लोकवाणी न्यूज नेटवर्क, बातमी मागची बित्तम बातमी.
महसूल खात्यात खळबळ, मुरूम उत्खनन करताना पकडलेल्या गाड्या अप्पर तहसील कार्यालयातून गायब, सीसीटीव्ही कॅमेरे तपासून कारवाई करण्याची लेखी निवेदनाद्वारे मागणी. जत तालुक्यातील संख इथं अप्पर तहसील कार्यालयाच्या हद्दीत गेल्या अनेक महिन्यांपासून मोठ्या प्रमाणात बोर नदी पात्रातून रात्रीच्या वेळी अवैधरित्या वाळू चोरली जात असल्याची तक्रार संख येथील श्रीशैल येळदरी यांनी संख येथील अप्पर तहसीलदार यांना लेखी निवेदन देऊन दिले होते. मात्र संबंधित महसूल विभागाकडून जाणून बुजून डोळेझाक केली जात असल्याचं येळदरी यांनी सांगितलं. श्रीशैल येळदरी यांनी प्रांताधिकारी व पोलीस उपाधीक्षक जत यांच्याकडे लेखी निवेदनाद्वारे तक्रार केली असून तक्रारीत म्हटलंय की दिनांक पाच रोजी दुपारी दोन वाजता सरकारी जागेतून एक जेसीबी व दोन ट्रॅक्टरच्या सहाय्यानं मुरमाचं अवैधरित्या विनापरवाना उत्खनन केलं जात होतं. तसेच ओढापात्रातून काळी माती देखील विनापरवाना उपसली जात होती. याची माहिती संकेतील अप्पर तहसीलदार यांना मिळाल्यानंतर अप्पर तहसीलदार यांनी दुपारी दोनच्या दरम्यान दोन गाड्या पकडून अप्पर तहसील कार्यालयात लावल्या. मात्र दुसऱ्या दिवशी दिवस उजडण्या अगोदर अप्पर तहसील कार्यालयाच्या आवारातून गाड्या बेपत्ता झाल्या. मग त्या गाड्या संबंधित मालकांनी पळवून नेल्या की पळवून पाठवल्या याची चौकशी करावी, तसेच अप्पर तहसील कार्यालयातील सीसीटीव्ही फुटेज तपासून कारवाई करावी अशी मागणी श्रीशैल येळदर यांनी प्रांताधिकारी व पोलीस उपाधीक्षक यांच्याकडे निवेदनाद्वारे दिले.
लोकवाणी न्यूज नेटवर्क, बातमी मागची बित्तम बातमी.